एक दोन तीन महिन्यापूर्वी मला मोठा आजार झाला होता आणि त्यामुळे माझी तब्येत बरीच खालावली होती. तब्येत खालावल्यानंतर जरा बरी झाल्यानंतर मी गावाकडे गेले होते. आम्ही येणार आहे म्हटल्यानंतर महादेव लगबगीने बाजारात गेला आणि त्याने माझ्याकरता साडी आणली. तीच ही साडी मी आज नेसली. मी आजारातनं छान बरी झाले म्हणून मला छान बरणी भरून गावरान तूप दिलं, फळं दिली, सुकामेवा दिला, शिवाय यांचाही सत्कार केला. आहे की नाही, गावाकडच्या लोकांचं आणि आपल्या लोकांचं प्रेम काही न्यारच असतं. हे सगळं बघून मला खरंच डोळे भरून आले आणि म्हणूनच आजची रेसिपी ही खास त्यांच्याकरता. चला तर मग आजची रेसिपी काय आहे हे बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. ही शेपूची भाजी असते बरं का, ही आपल्याला बाजारात बारा महिने मिळत असते. शेपूची भाजी निवडताना नेहमी वरची जी पानं असतात ती घेतात. शेपूच्या भाजीचा अतिशय उग्र वास असतो, काही लोकांनाच आवडतो, काही लोकांना मात्र शेपूच्या भाजीचा उग्र वास आवडत नाही. या शेपूच्या भाजीमध्ये त्याचा उग्रवास कमी करण्याकरता टमॅटो, कांदा, लसूण, मुगाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ याचा भरपूर प्रमाणात वापर केला जातो. काही ठिकाणी याच्यामध्ये थोडासा पालकसुद्धा घातला जातो बरं का. आज आपण दोन प्रकाराने भाजी करणार आहोत. मुगाची डाळ घालून म्हणजे वरणासारखी एक करणार आहोत आणि एक अगदी परतून करणार आहोत. तर प्रथम ही सगळी भाजी आपण निवडून घेणार आहोत, चिरून घेणार आहोत आणि भाजी आणि मुगाची डाळ कुकरमध्ये एकत्र शिजवून घेणार आहोत. आणि मुख्य म्हणजे लसूण निवडून बारीक आपल्या चॉपरमधनं करून घेणार आहोत. साधारण अर्धी वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी शेपू आपण एकत्र करून कुकरमध्ये शिजवून घेतला. प्रथम आपण भांड्यामध्ये तेल घेतलं, मोहरी, शेपूची मुगाची डाळ घालून परतून सुद्धा भाजी छान लागते किंवा हरभऱ्याच्या डाळीच्या पिठामध्ये चिरलेला शेपू, आलं, लसूण, कांदा असं घालून त्याचे मुटकुळे करायचे, ते वाफवायचे आणि ते मुटकुळे नंतर तळायचे, ते सुद्धा छान लागतात बरं का. शेपू घालून थालपीठं सुद्धा छान लागतात. थोडेसे जिरे, थोडासा हिंग, थोडं लाल तिखट आणि आपण पाणी घालूयात. त्याच्यात आपण ही सगळी शिजवलेली भाजी घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ. ह्याच्यात आपण हिरवी मिरची कुटून घातली तरी चालू शकते, ही आमटीसारखीच असते. अजून ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. थोडी सरबरीत असते बरं का ही भाजी, त्यामुळे फक्त भाताबरोबर ही भाजी खाल्ली जाते. आपली शेपूची भाजी तयार झाली. आपण छान आता दुसऱ्या प्रकारची भाजी करणार आहोत. त्याच्याकरता मिरची आणि मीठ आपण आपल्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं. आपण लोखंडाच्या कढईत करणार आहोत. त्याच्यात आपण तेल घातलं, थोडीशी मोहरी, शेपूच्या भाजीला भरपूर लसूण छान लागतो बरं का. आता आपण याच्यामध्ये चांगलं चमचाभर लसूण घातला म्हणजे त्याचा उग्रपणा मुख्य कमी होतो. आणि त्याच्यात आपण ही जी मिरची आणि मीठ कुटलं आहे की नाही, ही कमी तिखट आहे म्हणून जरा जास्त घातली. हे सगळं आपण परतून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि धुवून चिरलेला शेपू आहे ती घालून घेऊयात. कुठली पालेभाजी करताना लक्षात ठेवायचं, ती घातल्यानंतर तिचा आकार कमी होतो बरं का, म्हणून मीठ कधी आधी घालायचं नाही. त्यामुळे आपण मिरची कुटताना सुद्धा मिठाचं प्रमाण कमी घातलंय. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि हिला वाफ आणून घेऊयात. समजा जरी पीठ पेरून भाजी करायची असेल तरी आता ही छान शिजली आहे की नाही, याच वेळेला थोडंसं डाळीचं पीठ आपण घातलं की पीठ पेरून भाजी तयार होते. मुगाची डाळ घालून करायची असेल तर भिजवलेली मुगाची डाळ थोडीशी टाकली की मुगाची डाळ घालून तयार होते. आहे की नाही. बेसिक जर आपली एक भाजी तयार असेल तर त्याच्यात आपल्याला अनेक व्हरायटीज करता येतात. अतिशय सोपी आहे. ज्यांना शेपूची भाजी आवडते त्यांच्याकरता ही पर्वणी आहे. सध्या बाजारामध्ये शेपूची भाजी खूप मिळते, म्हणूनच दोन प्रकारचे शेपूचे भाजीचे प्रकार केलेत. नक्की करून बघा आणि मला अभिप्रायामध्ये सांगायला विसरू नका. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.